आस्था रोटी बँकतर्फे 1000 लोकांना मकर संक्रांतीनिमित्त अन्नदान. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रा व मकर संक्रांतीचे औचित्य साधून वंचित, अंध, अपंग, भिक्षुक तसेच कष्टरोगी वसाहतीतील महिलांना आस्था फाउंडेशनच्या वतीने शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा, पुलाव असे विविध अन्नपदार्थ वाटप करण्यात आले. याशिवाय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना सुद्धा अन्नदान करण्यात आले. या प्रसंगी सोलापूरचे पोलीस डीसीपी राजन माने, नंदा लाहोटी, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, स्नेहा वनकुद्रे, नीता अक्रुडे, मंगल पांढरे, ज्योत्सना सोलापूरकर, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, माधुरी बिरादार, विद्या माने, विजय पाटील तसेच संस्थेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे व पुष्कर पुकाळे यांची उपस्थिती होती. आस्था फाउंडेशनचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगत आस्था रोटी बँकतर्फे सोलापुरातील वंचित लोकांना अन्नदान होत असल्याने मनाला समाधान वाटत असल्याचे मत पोलीस डीसीपी राजन माने यांनी यावेळी व्यक्त केले.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं सर्वात महत्त्वाचं हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल असून या ठिकाणी साधारणपणे आपल्या गावचे कर्नाटकमधून गरीब समाजाचे औषधोपचार घेण्यासाठी येत असतात आणि त्यांना अन्नाची सोय, जेवण, अन्न जेवण हे महत्त्वाचं राहतं, पाणी. त्या दृष्टीनं आस्था संस्थेनं जे काम चालू केलेलं ते काम खरंच उत्कृष्ट काम आहे. आणि अन्नदान हे सगळ्यात, रक्तदान मोठंच आहे पण अन्नदान पण ते महत्त्वाचं आहे. आणि हेच जो ईश्वर आपल्याकडे बघतो, आपल्या हातून जे काय चांगलं काम असतं ते अन्नदान असतं, कोणाला पाणी देणं असतं, रक्तदान असतं. त्यातील जे आस्था संस्थेनं अन्नदान हे चालू केलेलं आहे, त्यांचं आम्ही खरंच ऋणी आहोत सोलापूरवासी हे सगळे. आणि या गावचे जे आलेले आहेत त्यांचा इथं फायदा होईल आणि त्यांचं जो पुण्य जे आहे, पुण्य काय कमवायचं तर हेच पुण्य आहे आणि ते हे कमवत आहेत. या सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. आणि सर्व आमचे जे आहेत सिव्हिल हॉस्पिटल दवाखाने गेलेले त्यांनाही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांचे जे कुटुंब आहे ते लवकर जे दवाखान्यात बरे आणि आपल्या आपल्या गावी जावे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या संस्थेला मिळावे.